सेवा चारी पुरुष कर्मयोगी डॉ तो जगन्नाथ अप्पा शिंदेसा पंचहत्तरावा अमृत महोत्सव वाढदिवस या येणाऱ्या एकोणतीस तारखेला पार पडतो आहे खरं तर गेल्या एक वर्षभर पूर्ण देशभर असा कोणता जिल्हा नसेल की त्या जिल्ह्यामध्ये आपणचा वाढदिवस साजरा केला आहे निमित्त कार्यक्रम झालेला आहे आणि त्यानिमित्तानं पूर्ण देशभर बावीस तारखेला आरोग्य शिबिर होत आहेत चोवीस तारखेला रक्तदान शिबिर देशाच्या दे सर्व जिल्ह्यामध्ये रक्तदान शिबिर होत आहे दिल्लीला <coughs> पंतप्रधान <laughs> नरेंद्र मोदी साहेब यांच्या उपस्थित आपण सोळा सोहळा साजरा होतोय तसेच प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये त्या त्या जिल्ह्यामध्ये नागपूरमध्ये नाना पटेल साहेबांच्या उपस्थित होतोय पुण्यामध्ये अजितदाच्या उपस्थित होतोय आणि ह्या सगळा कार्यक्रम जे वर वर्षभर झाले किंवा वर चालू आहेत त्याचा नागरी सत्कार सोहळा या कल्याणपुरेमध्ये एक नागरी सत्कार सो सोहळा समिती म्हणून आमचं कर्तव्य म्हणून आम्ही सगळ्या प्रमुख सर्व पक्षाच्या पदाधिकारी आजी माझी लोकप्रतिनिधी यांच्या माध्यमातून एक समिती स्थापन केलेली आहे त्या समितीचे अध्यक्ष आपल्या कल्याण लोकसभा मतदारसंघाचे अध्यक्ष व खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेसाहेब आहेत अध्यक्ष या कल्याण मतदार मतदारसंघाचे आमदार सुलभा वैनी गायकवाड आहेत रमेश जाधव साहेब सचिन पोटेसाहेब नाना सूर्यवंशी हे प्रमुख कार्यवाह आहेत आणि बाकी अशी एकवीस लोकांची प्रमुख मुख्य नियोजन समिती आणि एकशे एक लोकांची संयोजन समिती अशा पद्धतीनं गेल्या एक महिन्यापासून हो या ठिकाणी कार्यक्रमाचं नियोजन चालू आहे आणि पोटे मैदानामध्ये हा कार्यक्रम होणार आहे या कार्यक्रमासाठी पोटेसाहेबांनी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपल्या देशाचे राष्ट्रीय स्तरावरचे नेते राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार साहेब येणार आहेत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब येणार आहेत त्याचबरोबर माजी मुख्यमंत्री आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब येणार आहेत आणि त्यांच्यासह आणि एक, एक पाच मंत्री महोदय महाराष्ट्र गव्हर्नमेंटमधील या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत अशा पद्धतीने अप्पाने जे काही केलेलं काम आहे कल्याणपूर्वीतल्या जवळजवळ प्रत्येक कुटुंबाला कधी ना कधी आप्पाने मदत केली नाही आणि आम्ही लोकप्रतिनिधी झालो तर लोकांना आठवड्यातून एक दिवस किंवा पंधरा दिवसातून जनता दरबार भरतो अप्पा गेले अनेक वर्षे जनता दरबार घेत आहेत आणि त्याचबरोबर आमच्यासारखे अनेक लोक घडलेले अशा सेवा पुरुष अशा कर्मयोगी नेत्याचा कल्याण शहराच्या वतीने सांगता त्यांच्या वाढ अमृत महोत्सवा निमित्त सांगता सोहळा करण्याची आम्हाला संधी मिळते त्याबद्दल आम्ही भाग्यवान आहोत आणि या निमित्ताने एकच सांगेल कल्याण शहरातल्या लोकांना की आपांचा आप देशभर कार्यक्रम होत आहेत आणि सांगता सोहळा आप करण्याची आपल्याला संधी मिळा अनेक लोक मागत होते पण पन... आपच्याकडून आपण आम्ही सगळ्यांनी ती मागणी करून घेतली कारण मुंबईवाले ठाणेवाले जेवढे पण का का त्यांचे काही संघटनेतील लोक आहेत केमिक राजकीय लोक आहेत ते त्या ठिकाणी नियोजन करण्याचा प्रयत्न करत होते पण आप्पांना आम्ही सांगितलं की आप्पा आत्तापर्यंत आम्ही तुम्हाला केव्हा के काही मागणी केली नाही केली असेल ते मदतच केली असेल पण आम्हाला एक तुमचा सत्कार करण्याची संधी द्यावी आणि मग एकोणतीस तारखेला आपण नागरी सोहळा भव्य स्वरूपात साजरा करतोय त्यावेळी कल्याणपूर्वेतल्या नागरिकांनी उत्स्फूर्तपणे त्या कार्यक्रमाचं उपस्थित राहावं आणि या क्षणाचे साक्षीदार व्हावे अशी मी त्यांना विनंती कल्याणपूर्व भागातील माझे आमदार मान्य जग शिंदे यांचा पंच पंचाहत्तरवार अमृत महोत्सवी वर्ष म्हणून या ठिकाणी कल्याणपूर्व भागात साजऱ्या करतो कल्याणपूर्व भागातील तरी आमदार असतील तरी देशामध्ये मेडिकल असोसिएशनच्या माध्यमातून अप्पा शिंदे यांनी मोठं नाव लौकिक मिळवलेलं आहे कारण ज्या ज्यावेळी आम्ही बऱ्याच ठिकाणी जातो त्यावेळी जर आम्ही सांगितलं कल्याण पूर्व भागात आम्ही राहतो तर अप्पा शिंदेचं नाव त्या त्या भागात लोक नेहमी मोठ्या हिमती यांनीही घेत असतात गर्वाने घेत असतात आणि तुम्ही त्यांच्या बाजूला राहता म्हणजे एक चांगलं काम त्या ठिकाणी होत असेल असं तिरुप सांगत असतात म्हणून या ठिकाणी पंच्याहत्तरवा जो अमृत महोत्सवी वर्ष आहे हा सर्व पक्ष मिळून या ठिकाणी एकोणतीस तारखेला मोठ्या प्रमाणात साजरा करणार आहोत त्याचबरोबर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आणि अन्य मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत कल्याणपूर्व भागातील जनतेला आणि इतर लोकांना मी या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो काही एकोणतीसला होणाऱ्या या कार्यक्रमात का आपण सर्वजण उपस्थित राहावं एवढीच विनंती करतो कल्याणपूर्वचं भूषण आमच्या सर्वांचे लाडके माननीय आप्पा जगन्नाथ शिंदेजी यांचा सुवर्ण महोत्सवी कार्यक्रम येणाऱ्या एकोणतीस तारखेला कल्याणपूर्व कोठे मैदान इथं होणार आहे आणि त्यानिमित्ताने तुम्ही बघत असाल की आपणचं जे कार्य आहे ते फक्त कल्याण किंवा महाराष्ट्रात नाही पूर्ण देशामध्ये दे आपणचं कार्य फार मोठं आहे आणि आज इथे तुम्ही बघताय की सर्व महायुतीचे सर्व पदाधिकारी महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी आणि आप्पाबरोबर प्रेम करणे अनेक कार्यकर्ते इथे उपस्थित आहे याच्यामागे केलेलं त्यांचं कार्य ही त्यांच्या कामाची पोच पावती आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणात सर्व पक्षी मिळून नागरी सत्कार येणाऱ्या त्यांच्या पंच्याहत्तराव्या सुवर्णमाशी करणार आहेत त्यानिमित्ताने महाराष्ट्राचे लाडके अमृत महोत्सव अमृत महोत्सव करणार आहेत त्यानिमित्ताने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीसजी माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे तसेच माननीय राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवारजी हे उपस्थित राहणार आहेत या निमित्ताने पत्रकारांच्या माध्यमातून एवढीच विनंती करेल की हा सोहळा आपल्या कल्याण पुरुष भूषण हे कुठल्याही पक्षाचे जोडे कार्यालयाच्या बाहेर जो ठेवून त्यांचं काम करणारे गोरगरिबांना सरळ हाताने मदत करणारे मग ती कुठलीही मदत असो वैद्यकीय असो पैशाच्या स्वरूपात असो असं अनेक वर्ष गेल्या अनेक वर्षापासून जनता दरबार कुठले मंत्रिपद नसताना घेणारे अशा आप्पा शिंदेंचा हा पंच्याहत्तरावा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्त आम्ही एक कमिटी बनवली आणि मोठ्या प्रमाणात आप्पांचा महाराष्ट्रात अनेक ठिकाणी मो अनेक जिल्ह्यांमध्ये त्यांचे वाढदिवस साजरे होतात आणि त्याची सांगता येणाऱ्या एकोणतीस तारखेला कल्याणपूर्वमध्ये होत आहे ह्याचा सर्वात जास्त आनंद आम्हाला सर्व पक्ष सर्व कार्यकर्त्यांना आहे कल्याणपूर्वच्या सर्व ना सुजान नागरिकांना आहे आणि त्यानिमित्त हा सोहळा आयोजन केलं आहे मी या निमित्तानं आवाहन करेल की जास्तीत जास्त संख्येने आपांना शुभेच्छा देण्यासाठी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं हो। धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र